लातूर जिल्ह्यातल्या उजनी भागातील शेतीची मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केली पाहणी. लातूर जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसांपासून अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातली अनेक हेक्टर शेती ही पाण्याखाली गेलेली आहे. शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि याच अतिवृष्टीने नुकसान झालेल्या भागांची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी लातूर जिल्ह्यातल्या उजनी येथे अतिवृष्टी झालेल्या शेतीची पाहणी केली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मुबलक मदत दिली जाणार आहे. सर्व निकष बाजूला ठेवून मदत जाहीर करत असल्याचं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
लातूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, या ठिकाणी अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे विशेषतः आपल्या नद्यांना पूर आला, त्याचं पाणी आसपासच्या शेतीमध्ये शिरलं, पिकांचं नुकसान झालं, जमीन खरडून गेली, गावामध्ये पाणी शिरलं, लोकांचं घरातलं धान्य त्या ठिकाणी घरातल्या वस्तू याचं नुकसान झालं, बऱ्याच ठिकाणी व्यापाऱ्यांचं देखील नुकसान झालं. आणि म्हणूनच आज या ठिकाणी मी आलो आहे. खरं म्हणजे यापूर्वी याच गावामध्ये मी सात वर्षापूर्वी जलयुक्त शिवारचं काम बघण्याकरता आलो होतो आणि त्यावेळेस अतिशय चांगलं काम जलयुक्त शिवारचं आपण केलं होतं. त्यावेळी खरं म्हणजे आपल्याला पाणी मिळावं म्हणून आपण काम केलं होतं, पण आता पाणी इतकं अधिक झालं आहे की यावेळी त्याच्यामुळे मोठं नुकसान आपलं झालं आहे. आणि म्हणून शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचाही आमचा प्रयत्न असेल. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो, टंचाई घोषित करत असतो,
साहेब, ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा. ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा.
टंचाई म्हणजेच दुष्काळ, हा, पण टंचाईच्या वेळी टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईच समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत आणि सगळे सगळी मदत आपण करणार आहोत.
ओला दुष्काळ करा, डिक्लेअर करा साहेब, ओला दुष्काळ करा.
या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, ए बाबा राजकारण करू नको, राजकारण करू नको, इथं राजकारण नाही करायचं.
या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत, ज्यांच्या दुकानाचं नुकसान झालं आहे त्यांनाही आपण पूर्णपणे मदत करणार आहोत. आणि केवळ या ठिकाणी आपली घोषणा नाही तर कालच पहिला हप्ता दोन हजार तीनशे कोटी रुपयाचा आपण रिलीज देखील केलेला आहे. आणि आता जशी नुकसानीची सगळी पाहणी आपल्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी जी काही अधिकची सगळी मदत आहे ही सगळी मदत आपण करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडायचं नाही.
Bureau report, S B N Marathi, Latur.